नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत चोको चिप्स कुकीज. कुकीज हे प्रत्येकालाच आवडतात, पण काय होतं बराच वेळा आपल्याला बाहेरच्या गोष्टी आवडत नाही किंवा आपण लहान मुलांना बाहेरच्या गोष्टी द्यायचं टाळतो. तर आज आपण घरच्या घरी मस्त अशा दहा ते पंधरा मिनिटात कुकीज कशा तयार होतील ते पाहणार आहोत. अजिबात ओव्हनची सुद्धा गरज नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात झटपट ह्या तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही अशा पद्धतीने एकदा कुकीज करून बघा, तुम्हाला आवडतील, नक्की आवडतील. मग तुम्ही विकत आणायच्या भानगडीतच पडणार आहात. कुकीज करायच्या म्हटलं की तुम्ही मुलांसाठी घरीच करून देतात. तर बघू शकता किती सुंदर झालेले आहेत, चवीलाही खूप सुंदर झालेले आहेत, दिसायला तर खूपच छान झालेले आहेत, टेस्ट तर एक नंबर झालेले आहे. तर चला तर आज पाहूयात कशा बनवायच्या. तर एक मोठं भांडं घेतलं आहे, जरा पसरट भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी तूप. तूपाऐवजी तुम्ही इथे बटरही वापरू शकता किंवा वनस्पती तूपही वापरू शकता. पण जर एकदम तुम्हाला पौष्टिक करायचे असतील तर तुम्ही हे घरगुती आपलं तूप वापरा, म्हणजे एकदम छान अशा हेल्दी मुलांसाठी तयार होतील. आता ज्या वाटीने आपण साजूक तूप घेतलं आहे त्याच वाटीने आपण पिठी साखर घ्यायची आहे आणि पिठी साखर आणि तूप हे छान असं एकत्र करायचं, मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकता इथे थोडेसे एक दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला मेहनत करायला लागेल. हे परफेक्ट जमलं की आपले कुकीज एक नंबर तयार होतात, अजिबात कडक होत नाही, एकदम सुंदर असे तयार होतात. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, सारखं फिरवत राहायचं, एकदम फेटून घ्यायचं हे पीठ, भरपूर असं फेटून घ्यायचं, जेवढं होता येईल तेवढं फेटून घ्यायचं. याचा कलर बदलेपर्यंत, हे याचा कलर जरा पांढरा होतो अशा पद्धतीने बघू शकता, कलर बदलत बदलत जातो आणि हे छान असं हलकं फुलकं फेटलं जातं. आता बघू शकता व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. इथे एक दहा पंधरा मिनटं लागतील, वेळ जास्त वेळ नाही लागायचा. तर हे छान फेटलं गेलं आहे कसं कळायचं, तर एक काय करायचं, एक बाउल घ्यायचा छोटासा, बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, ठीक आहे. त्या पाण्यामध्ये काय करायचं, थोडंसं हे पीठ टाकून बघायचं अशा पद्धतीने. तर बघू शकता. तर काय करायचं, एक बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्या हे फेटलेलं टाकून बघायचं. जर हे तळाशी राहिलं तर मन समजायचं आपलं पीठ फेटलं गेलेलं नाही, तरंगलं तर म्हणायचं शंभर टक्के फेटलं गेलेलं आहे. एक अजून एक पाच मिनटं मी फेटते, पाच मिनटानंतर एकदम हलकं फुलकं तयार होईल. एकदा एक पाच मिनटानंतर बघूया आता आपण थोडंसं हे पीठ या पाण्यामध्ये टाकूयात. बघू शकता आता हे बघा हलकं फुलकं झाले, वर तरंगतंय, तर मस्त परफेक्ट आपलं हे पीठ छान असं फेटलं गेलेलं आहे. आता काय करायचं, हे सगळं काढून घेऊया. आता एक चाळणी माझ्याकडे, आता याच्यावरती मी चाळणी ठेवते, त्या चाळणीमध्ये मी घालत आहे मैदा. ज्या वाटीने आपण तूप घेतलं, ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने मी मैदा घेत आहे. मैदा इथे मी दोन वाट्या घेत आहे, प्रमाण लक्षात ठेवा. ज्या वाटीने आपण तूप साखर घेतली त्याच वाटीने दोन वाट्या मैदा घेत आहे आणि दोन मोठे चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे अशा पद्धतीने, आणि दोन मोठे चमचे कोको पावडर घेतलेली आहे. कोको पावडर दोन चमचे घेतले आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही दूध पावडरही टाकू टाकू शकता, नाही टाकले तरी काही हरकत नाही. आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे, फक्त चिमूटभर, खूप जास्त नाही. आता हे छान असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं एकत्र हे व्यवस्थित जिन्नस सगळे एकत्र होतील. अशा पद्धतीने सगळं चाळून घेऊयात. बघू शकता तुम्ही, सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि हे काय करायचं, चाळणी साईडला ठेवायची, हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. जसं आपण भाकरी पोळीला पीठ मळतो तशा पद्धतीचं मळायचं नाही, हलकं हलकं मळायचं, कारण याच्यातलं जे तूप असतं ना ते तूप असं पातळ व्हायला मदत होते किंवा पातळ पटकन होते, त्यामुळे सावकाशाचं मिक्स करायचं. अशा पद्धतीने बघू शकता हलक्या हाताने सुरुवातीला व्यवस्थित जिन्नस सगळं एकत्र करायचे. लागलंच तर दूध घालायचं, एक चमचाभर इथे दूध लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मिक्स करू शकता. तूप परफेक्ट आहे, तूप जास्त घालू नका, नाही तर ते असं वितळत जाईल. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी आता काय करत आहे, दोन मोठे चमचे दूध घेत आहे. छोटीशी वाटी, त्याच्यात दोन चमचे बरोबर दूध बसतं. दोन मोठे चमचे दूध घेतलेलं आहे, जे आपण पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन ते तीन, जास्तीत जास्त तीन चमचे घाला, याच्या व्यतिरिक्त घालू नका. तर असं छान असं हलकं फुलकं होईपर्यंत मळून घ्यायचं, अद्दर अद्दर हलक्या हाताने मळून घ्यायचं. छान असा गोळा तयार करून घ्यायचा त्याचा. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, खूप असं सावकाश करून घ्यायचं, असं खूप प्रेस देऊन नाही कणिक मळाय मळल्यासारखं मळायचं, हलकं हलकं असं मळून घेतलेलं आहे. हे कुकीज चवीला खूप छान लागतात, मुलांनाही आवडतात, एकदम टेस्टी होतात. तुम्ही एकदा केले ना घरी तर तुम्ही बाहेरून विकत आणणारच नाही, घरच्या घरी करतात. ओव्हनची सुद्धा गरज नाही, घरच्या घरी अगदी अगदी झटपट हे कुकीज तयार होतात. आता बघू शकता हे पीठ छान असं मळलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने मळून घ्यायचं. बघू शकता खूप सुंदर चव लागते कुकीजची. तर काय करायचं, खूप जास्त तूप घालायचं आणि दूध घालायचं नाही, जास्त दूध झालं तर कडक होते. तर आता काय करायचं, तोपर्यंत आपण कढई इथे प्रीहीट करायला ठेवू. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये छोटंसं स्टँड ठेवलं आहे, त्याच्यामध्ये ताट झाकून ठेवलं आहे, म्हणजे पटकन कढई आपली गरम होईल. आता एक छोटीशी प्लेट घेतली आहे माझ्याकडे आहे, त्याला काय केलं आहे, थोडंसं साजूक तूप लावलं आहे, थोडंसं लावायचं अगदी, याच्यातला थोडासा गोळा काढायचा आणि आपण पेढा करतो ना, पेढ्याच्या आकाराचे साईज करायचे छोटे. तुम्हाला गोल हवे असेल तर गोल करा किंवा चौकोनी हवे असेल चौकोनी केले तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही याचे पेढ्याच्या आकाराचे करते. तर हे सगळे अशा पद्धतीने करून घ्यायचे. बघू शकता खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीने मऊ स्मूथ असं पीठ झालेलं आहे. गोळे करून घेऊयात हे छान असे पेढ्याच्या आकाराचे आणि असे थोडेसे ताटामध्ये ठेवून घेऊयात. बघू शकता एकदम ही साईज बघा केवढी छोटी आहे. आता ही तयार झालं मी तुम्हाला दाखवते केवढे मोठे तयार होतात. आणि दोन ह्याच्यामध्ये आपण अंतर भरपूर ठेवलेलं आहे, हो की नाही, खूप जास्त जवळजवळ नाही ठेवलेले. आता याच्यावरती कुकीज लावूयात, मुलांना कुकीज याच्यावरती लावूयात, चोको चिप्स लावूयात. मुलांना चोको चिप्स खूप आवडतात. आपण चोको चिप्स कुकीज करत आहोत ना, त्यामुळे याच्यावरती आपण छोट छोटे छोटे असे चोको चिप्स लावून घेऊयात. बघू शकता थोडे थोडे लावायचे. अगदी हे किराणा मालाच्या दुकानात छो पाकिट मिळतं, एक पन्नास रुपयाला पाकिट मिळतं, भरपूर त्याच्यात चोको चिप्स असतात. एकदा आणून ठेवलं ना की तुम्ही असं चोक नानकेट किंवा बिस्किट वगैरे काही करायचे असेल गोष्टी, केक करायचा असेल तर तेव्हा ते तुम्हाला उपयोगाला येतं. खूप जास्त महाग नाही आहे. अशा पद्धतीने सगळ्या बिस्किटांवरती मी हे चोको चिप्स लावून घेते. बघू शकता तुम्ही. त्याच्याऐवजी तुमच्याकडे जर बदामाचे काप वगैरे ड्रायफ्रूट असतील तर ते सुद्धा लावू शकता, किंवा नाही लावले तरी चालतील. प्लेन जरी ठेवले तरी कुकीज छान लागतात चवीला. आता अशा पद्धतीने मी सगळ्या कुकीजवरती चोको चिप्स लावून घेते. तोपर्यंत आपली कढई गरम होती. ठीक आहे, तर एक प्लेट तयार होती, अशा दोन ते तीन प्लेट तयार करून घेऊयात. आता एक प्लेट तयार झालेली आहे, मधल्याही कुकीजवरती मी थोडेसे चोको चिप्स लावून घेते. बघू शकता किती छान दिसते, दिसायला सुंदर दिसते. टेस्ट तर अप्रतिम झाली होती. एका दिवसात सगळे कुकीज संपले, राहिलीच नाही. हे पहा अशा पद्धतीने. आता हे काय करायचं, कढई तर गरम झालेली आहे, कढईवरचं झाकण काढून घेऊया. त्याच्यावरती सावकाश ठेवायचं, कारण कढई तापलेली असते, चटका बसू शकतो. आणि ही प्लेट त्याच्यावरती झाकून ठेवायचं. बरोबर वीस मिनिटं ठेवायचं, पंधरा ते वीस मिनिटं त्याच्याकडे बघायचं नाही. गॅस मिडियम ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघूया आपण. बघू शकता तुम्ही किती छान असे मोठे झालेत. आपण ठेवले होते तेव्हा साईज केवढी छोटी होती आणि आता बघा कुकीज एकदम छान बेक झालेले आहेत, खूप छान तयार होतात. मी तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की आवडते तुम्हाला. आता हे बघा साईज केवढी छोटी होती आणि आता बेक झाल्या बघा केवढे मोठे झालेले आहेत, झालेत की नाही. आता सावकाशी प्लेट काढून घ्यायची, थंड क करायची, एकदम गरम असताना कुकीज काढायचे आहेत. ही बघू शकता तुम्ही किती छान बेक झालेले आहेत. आता दुसरी ही प्लेट ठेवूयात, त्याच्यावरती झाकण ठेवूयात. तीही पंधरा ते वीस मिनिटांनंतर काढून घ्यायची. बघा तीही सुंदर असे बेक झालेले आहेत. अशा पद्धतीने जवळजवळ तीन प्लेट झाल्या होत्या. खूप छान बेक झालेले आहेत आणि गरम गरम असताना या काढायच्या नाही, थंड करायला ठेवायच्या, पूर्ण थंड. तिसरीसुद्धा आता मी प्लेट ठेवते, तीही वीस ते पंधरा ते वीस मिनिटांनंतर काढायची. आता थंड झाल्या होत्या, एकदम सावकाश काढायचं, एकदम थंड व्हायच्या, गरम असताना काढायच्या नाही. हे पहा किती सुंदर बेक झालेले आहेत कुकीज, अजिबात ताटालाही चिकटले नाही, कारण आपण तूप लावलं होतं. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडतील. पूर्ण थंड झाल्यावर ते काढायच्या, गरम असताना काढायला गेले की काय होतं, ते कडक होत, तुटू शकतात असं. तर पूर्ण थंड होऊ द्यायचे. हे बघा, आणि छान असे डब्यात भरून ठेवायचे, मस्त एकदम हेल्दी असे कुकीज घरच्या घरी. आता तुम्ही एकदा एक घरी केले की तुम्ही बाहेरून विकत आणणारच नाही, मुलांनाही आवडतात, मोठ्यांनाही आवडतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मनीषाज रेसिपीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर अशा पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया, बाय.